धुळ्यातल्या शासकीय दूध डेअरी भागातील सहजीवन नगरात राहत्या घरातच बनावट दारू निर्मितीचा कारखाना एल सी बीच्या पथकाने उधळला असून दारू बनवण्याचे साहित्य, आठशे लिटर स्पिरिट, वेगवेगळ्या कंपनीचे बॉटल, बुच, मशीन्स, विविध प्रकारचे साहित्य जप्त करत लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी गणेश नारायण निकम याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उच्चभ्रू भागात एल सी बीच्या पथकाने कारवाई केल्याने दारू माफियांचे चांगले धाबे दणाणले आहे. आगामी सण उत्सव व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या आदेशानुसार एल सी बीच्या पथकाने ही कारवाई केली आहे. एल सी बीच्या पथकाने उच्चभ्रू वस्तीतल्या बनावट दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त केल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. या कारवाईत एल सी बीच्या पथकाने बनावट दारू निर्मितीचे साहित्य जप्त करत आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
गणेशोत्सव आणि आगामी इतर सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो श्री श्रीकांतजी धिवरे सरांनी शहर शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अंमलदार यांना सहजीवन नगर शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे धुळे येथे बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. खात्री करण्यासाठी त्या ठिकाणी पथक रवाना केले असता त्यामध्ये संशयित गणेश नारायणराव निकम, सहजीवन कॉलनी राहणार, हा त्याच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये स्पिरिट तसेच इतर साहित्य, दारू बनवण्याचे इतर साहित्य, मशिनरीज असं तो ठेवून आणि त्या ठिकाणी दारू बनवत असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने पंच बोलवून पंचांसमक्ष पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये तीन मोठे ड्रम ज्यामध्ये जवळपास आठशे लिटर स्पिरिट मिळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ब्रँडचे झाकण जे पॅकिंगसाठी आवश्यक असतात ते मिळून आलेले आहेत. पॅकिंग मशीन मिळालेले आहे. त्यानंतर दारू बनवण्यासाठीचे इतर जे रसायन आहेत, जसं कलर आहे, त्याला स्मेल आहे, स्मेल येण्यासाठीचे जे काही लिक्विड आहे, असं सर्व सामान आपण त्या ठिकाणी जप्त केलेले आहेत. त्याच्यावर योग्य तो धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.
किती रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केला अंदाजे?
हा आतापर्यंत अंदाजे जवळपास तीन ते चार लाखाचा मुद्देमाल असण्याची शक्यता आहे. त्याचा पंचनामा करून गुन्हा दाखल केल्यानंतर सविस्तर माहिती मिळेल अजून.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एल सी बीच्या पथकाने केले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. अक्कलकुवा तालुक्यातील कुकडी पादर ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या उकलापाडा चापडी गावातील रहिवासी अनेक वर्षांपासून मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. गावातून वाहणाऱ्या नदीवर पूल नसल्यामुळे पावसाळ्यात चार महिन्यांपर्यंत गावाचा संपर्क तुटतो. त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर गंभीर परिणाम होत असून पिण्याच्या पाण्याची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. गावातील नदी दुथडी भरून वाहते, त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी जीव धोक्यात घालून नदी ओलांडावी लागत असल्याचा प्रकार समोर आला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की इतर कामे मागेपुढे करता येतात, पण शिक्षण हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. गावातील तसेच वरच्या भागातील नागरिकांना शासकीय अथवा खाजगी कामानिमित्त अक्कलकुवा किंवा धडगाव येथे जायचे असल्यास नदी ओलांडणे भाग पडते. त्यामुळे ग्रामस्थांना वारंवार जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी ग्रामस्थ गेल्या दहा वर्षांपासून प्रशासनाकडे लोखंडी पुलाची मागणी करत आहे. दिलीप तडवी, सानुबाई तडवी, श्यामसिंग नाईक आदी नागरिकांनी ग्रामपंचायत कुकडी पादरकडे लेखी निवेदन देऊन नदीवर लोखंडी पूल बांधण्यासोबतच पिण्याच्या पाण्यासाठी हातपंप बसवण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने अद्याप कोणतीही दखल घेतली नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहे. जीवनावश्यक गरजांसाठी सतत संघर्ष करावा लागत असल्याचे त्यांनी सांगितले. गावकऱ्यांनी तातडीने पूल व पाणी पुरवठा सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्युज, नंदुरबार. बाजार भरण्याच्या कारणावरून मोरदड गावात दोन गटात वाद झाला आहे. त्यामुळे दुसऱ्या गटावर गुन्हा दाखल करण्यासाठी मोरदड गावातील आदिवासी व बौद्ध बांधवांनी शेकडोच्या संख्येने तालुका पोलीस स्टेशनकडे धाव घेत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावर तालुका पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांनी जमावाची बाजू समजून घेतली व तक्रार दाखल करण्यास सांगितले. मात्र तालुका पोलीस स्टेशनचे काही पोलीस अधिकारी तक्रार दाखल करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप करत थेट ग्रामस्थांनी आपला मोर्चा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे वळवला. मात्र दुपारच्या सुमारास कुठलाच अधिकारी उपलब्ध नसल्याने ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात ठाण मांडले होते. जोपर्यंत दुसऱ्या गटावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उठणार नसल्याचा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला.
माझं नाव बागुल सागर काशीनाथ. अ, शनिवारच्या दिवशी गावात बाजार भरत असताना एक तुषार घुमरे नावाचा पोरगा आला. तो बोलला की हा बाजार आमच्या एरियात बसवायचा आहे, हा बाजार इथं नको. मग आपल्या गावातला एक काका, चुलत काकांचा पोरगा आला की हा बाजार इथं का बरं नको? मग तो बोलतो की तुम्हाला मारा बिलांना जास्त झालं आहे की थांब तू इथं थांब, मी पाच मिनिटात आमच्या गावात पोरं आणतो. मग तिकडे पोरं आणत असताना मग उद्या उठून म्हणजे पोरं आणले की पोरं आलाच नाही. पोरांना घाबरून बाजारात झगडा भांडण होते, तो आला नाही. दुसऱ्या दिवशी आपल्या आदिवासी बाया मटण घ्यायला गेल्या. मटण घ्यायला घेत असताना तो बोलला की यांच्या माराबिलांच्या बाया कुठल्या पण आल्या त्यांना डायरेक्ट झोळायचं, मटण घ्यायला असो किंवा बाथरूम वगैरे कशाला असो, यांना डायरेक्ट झोळायचं. माराबिलांना गावात घुसू द्यायचं नाही, दळण द्यायला किंवा दुकानावर कुठंच घुसू द्यायचं. आणि आता आता उठून अ, तालुका पोलीस स्टेशनला आलो. पी आय साहेबांनी सांगितलं की यांची एफ I R घ्या, पण ते राठोड म्हणून की ते घ्यायला तयारच नाही, एस आय राठोड साहेब. आणि आता आम्ही आता त्यांच्या तिथं तक्रार घेतली, त्याच्यामुळे आम्ही डी वाय एस पी ऑफिसला आलो, एस पी ऑफिसला आमची तक्रार घ्यायला पाहिजे असं. आरोपींचे नाव गोविंद शिवाजी पाटील, तुषार चिंतामण घुमरे, श्यामकांत शिवाजी पाटील, रोहिदास अ, भगवान मराठे, वाल्मिक निमदेव मराठे, रामकृष्ण वाल्मिक सावंत, अमोल वाल्मिक सावंत, मनोज छोटू कोळी.
या प्रसंगी सागर बागुल, सतीश ठाकरे, संभाजी बागुल, भीम आर्मीचे संजय चव्हाण, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे स- सागर मोहिते, राहुल वाघ, गोरख ठाकरे, किसान मोरे, रणजित मोरे, गोरख कोळी, मच्छिंद्र ठाकरे, नाटू सोनवणे, योगेश बागुल, संभाजी ठाकरे, भैया ठाकरे, दादा ठाकरे, बाबा मोरे, यमुनाबाई ठाकरे, लताबाई ठाकरे, सोन्याबाई ठाकरे, प्रतिभाबाई बागुल, रमाबाई ठाकरे, बेबाबाई मालचे, उषाबाई ठाकरे, विठाबाई ठाकरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आदी जयघोष करत फाशीपूल चौकाच्या महाराजाचं आगमन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला आहे. पंचवीस फुटाच्या आकर्षक अशा गणरायाच्या मूर्तीने सर्व धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले होते. यंदा दोन दिवस आधीच आदिवासी पवार ग्रुपच्या बाप्पाचं मंडपात आगमन झालं आहे. आग्रा रोडवरून निघालेली आगमन सोहळ्याची मिरवणूक फाशीपूल चौक येथे संपन्न झाली आहे. आदिवासी समाजाचे युवा नेते अजय पवार यांच्या नेतृत्वात गेल्या पस्तीस वर्षांपासून आदिवासी पवार ग्रुप गणपती उत्सव साजरा करत आहे. दरवर्षी कोर्टाजवळ स्थापन होणारी गणरायाची ही विशालकाय मूर्ती यंदा मात्र फाशीपूल चौकात विराजमान होणार आहे. गणेशोत्सवाच्या या दहा दिवसात अनेक सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती आदिवासी पवार ग्रुपचे अध्यक्ष अजय पवार यांनी दिली आहे.
सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया. आमचं मंडळ आदिवासी पॉवर ग्रुप फाशीपूल चौकाचा महाराजा. आम्ही जवळजवळ पस्तीस वर्षापासून हे सांस्कृतिक आणि सगळे आमच्या मंडळामार्फत काम करतोय. सगळे उत्सव, हा गणपती उत्सव जो आहे हा खूप चांगल्या पद्धतीने आमच्या मंडळामार्फत मंडळाकडून आम्ही दरवर्षी साजरा करतो व खूप उत्साहात साजरा करतो. तरी सर्वांना आमच्या मंडळाकडून गण गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा. यंदाच्या वर्षी आमच्या मूर्तीची उंची ही बावीस ते तेवीस फूट असल्यामुळे आम्ही यंदा गणपती मिरवणूक दोन दिवसाआधी काढलेली आहे आणि दहा दिवसामध्ये आमच्या मंडळाकडून असे म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा काही चांगले काम असतील, काही रक्तदान शिबिरचे कार्यक्रम असतील, परत आम्ही आमच्या मंडळाकडून काहीतरी जे सगळे डॉक्टरांचा डॉक्टर्स आणि त्यांना भेटून आम्ही यावेळेस कॅम्प लावणार आहे, असं सगळं आमचं चाललेलं आहे. तरी आमच्या मंडळाकडून खूप चांगले कार्य असतात. आमच्या मंडळाचा भंडारा हा तीन तारखेला खूप मोठा भंडारा असणार आहे. तरी सर्व गणेश भक्तांनी आमच्या मंडळाला भेट द्या.
याप्रसंगी आदिवासी पॉवर ग्रुपचे अध्यक्ष अजय पवार, तुषार बागल, बबलू वखारे, विशाल अंकुशे, मनीष पवार, वाल्मिक कोळी, किशोर जाधव, टिपू भोई, देवा जाधव, अश्विन जाधव, विजय पवार, तुषार जाधव यांच्यासह मंडळाचे शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. रात्रीच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या देवबानी फाट्याजवळ शिरपूरकडून धुळ्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकला अचानक भीषण आग लागली. ट्रकमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने ही आग लागल्याचे बोलले जात आहे. वाहन चालकाच्या वेळीच लक्षात येताच त्याने गाडीतून उडी घेत आपला जीव वाचवला. यानंतर गहूने भरलेल्या कंटेनरची संपूर्ण कॅबिन पूर्णपणे जळून खाक झाली. घटनेची माहिती मिळताच धुळे मनपाच्या अग्निशामक दलाच्या माध्यमातून ही आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न करण्यात आले. दरम्यान महामार्गावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झाली होती. सोनगिरी पोलिसांच्या मदतीने ट्रॅफिक सुरळीत करण्यात आली. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
साधूचा वेश परिधान करून प्रवाशांना लुटणाऱ्या उत्तराखंडच्या पाच दरोडेखोरांना मोहाडी पोलिसांनी गजाआड करत त्यांच्याकडून एक लाख पाच हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करत या पाचही दरोडेखोरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास मोहाडी पोलीस करत आहे. चोपड्याचे कुटुंब चारचाकी वाहनातून मालेगावहून धुळ्याकडे येताना लळिंगच्या घाटात साधूच्या वेशातील तरुण वाहनासमोर आडवा झाल्याने लूट झाली होती. या प्रकरणी पोलिसांनी जागीरनाथ बाबूनाथ नाथ सपेरे वय तेवीस, गोविंदनाथ कल्लूनाथ नाथ सपेरे वय पस्तीस, सौदागर बाबूनाथ नाथ सपेरे वय पंचवीस, विक्की मोसमनाथ नाथ सपेरे वय तेवीस, क्रांता मोसमनाथ नाथ सपेरे वय पंचवीस, सर्व राहणार हरिद्वार उत्तराखंड असे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे सर्वजण साधूचा वेश परिधान करून रस्त्यावर फिरणाऱ्या प्रवाशांची लूट करत असल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास मोहाडी पोलीस करत आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या नेतृत्वात मोहाडी पोलिसांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.